हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते बेसनच्या थापीव वड्यांची रेसिपी, ज्या आपण एकदम परफेक्ट मोजमापासोबत हाताला चटकाही न बसता या वड्या बनवूया आणि एकदम टेस्टी तोंडात विरघळणाऱ्या अशा वड्या बनवूया, ज्या तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. चला तर मग बनवूया बेसनची थापीव वडी, तीही एकदम सोप्या पद्धतीने, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल.
बेसनची थापीव वडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटण तयार करण्यासाठी मी घेतले आहेत हिरव्या मिरच्या सात, एक चमच जिरे घेतलेले आहेत आणि लसणाच्या सात पाकळ्या. तर मी हे छोट्या मिक्सर बाउलमध्ये टाकून घेते वाटण करण्यासाठी. आता याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच ओवा. मिरची तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि मिरची किती तिखट आहे याच्यावरती पण. तर हे वाटण मी आता वाटून घेते मिक्सरला. मी वाटण या टाईपमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत घेते मी दोन ते तीन चमच तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. मी तीन चमच तेल घेतलं आहे.
तेल गरम झालं की मी टाकून घेते अर्धा चमच मोहरी.
आणि अर्धा चमच जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये टाकून घेते आपण वाटून घेतलेला वाटण. गॅस आपण मीडियमपेक्षा थोडा कमी ठेवायचा आता वाटण टाकल्यानंतर, आणि वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण आपण मस्त फ्राय केल्यानंतर आपल्या वड्या एकदम टेस्टी बनतात. आता याच्यामध्ये मी टाकून घेत आहे अर्धा चम्मच मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा चम्मच हळदी. हे सगळं आपण मस्त फ्राय करून घेऊ. वाटण मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकून घेते एक एक वाटीनं बरोबर माप घ्यायचं आहे. तर या वाटीनं मी दोन वाटी पाणी टाकून घेत आहे. मी एका वाटीचं माप घेतलं आहे, तर तुम्ही कपाचं किंवा कशाचंही कुठल्याही भांड्यानं हे माप घेऊ शकता. फक्त परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे आपण बेसनचं आणि पाण्याचं. आता मी घेतलं आहे एक वाटी बेसन. आपण ज्या वाटीनं पाणी घेतलं आहे त्याच वाटीनं मी बेसन घेते, एक वाटी बेसन. आणि हे बेसन आपण मस्त चाळून घ्यायचं आहे. आपण बनवायच्या वेळेस हे बेसन चाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बिलकुल गुठळी होत नाही आपण वडी करताना.
बेसनचं आणि पाण्याचं प्रमाण बरोबर घेतल्यानंतर आपल्या वड्या एकदम परफेक्ट होतात. मी सगळं बेसन चाळून घेतलं आहे. इकडे पाण्याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की आपण गॅस बारीक करून घेऊ. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आहे. गॅस बारीक करून आपण चाळून घेतलेलं बेसन याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. उकळी आलेल्या पाण्यामध्ये थोडंसं थोडंसं टाकून आपण मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे बिलकुल गुठळी बनली जात नाही. सगळं बेसन आपण मस्त एकजीव करून घेऊ आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळी होत नाही. मी चमचने सगळं मिश्रण मस्त असं मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे बिलकुल गुठळी होत नाही. आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना बेसन तर बिलकुल गुठळी बनली जात नाही. आता हे बेसन मी झाकून ठेवत आहे आणि एकदम बारीक गॅसवर आपण हे पाच ते सात मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊ. आपलं बेसन वाफलं जाते तोपर्यंत मी प्लेटला तेल लावून घेते. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपली वडी पटकन अलगद निघली जाते. मी सात मिनिट बरोबर बेसन वाफवून घेतलं आहे. सात मिनिटात आपलं बेसन छान असं शिजलं जातं. हे पहा, या टाईपमध्ये झालेलं आहे छान असं. आणि नवीन बनवत आहेत मुली, त्यांना जर वाटत असेल हे शिजले की नाही काय कसं ओळखायचं, तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि बेसन घ्यायचं आहे. बिलकुल चिपकलं जात नाही आहे हाताला, म्हणजेच हे बेसन आपलं शिजलं आहे. हे पहा.
आणि बेसन छान घट्ट पण झालेलं आहे आणि एक शाईन पण आलेली आहे बेसनला.
मी गॅस बंद करून घेते आणि बेसन मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आपण तेल लावून जी प्लेट घेतलेली आहे त्यामध्ये मी सगळं बेसन काढून घेत आहे आणि व्यवस्थित आपण सगळीकडे एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं आहे हे बेसन. या टाईपमध्ये मी स्प्रेड करून घेतलं आहे सगळीकडे. जर बेसन तुमच्याकडून व्यवस्थित स्प्रेड होत नसेल तर चम्मचला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि जस्ट या टाईपमध्ये स्प्रेड करून घ्यायचं सगळीकडे सारखंसं या टाईपमध्ये.
आपली वडी व्यवस्थित येण्यासाठी आपण हाताला चटकाही न बसता व्यवस्थित असं बेसन स्प्रेड करून घेतलं आहे. तर आता सजावटीसाठी यावर मी टाकत आहे खोबऱ्याचा किस, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि टाकून घेते थोडे पांढरे तीळ. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कमी जास्त तीळ याच्यावरती टाकून घेऊ शकता. मी दोन चम्मच तीळ याच्यावरती टाकून घेतले आहेत. तर हे मिश्रण आता वडीचं मिश्रण आपण तयार केलेलं हे आपण दहा मिनिटासाठी थंड करून घेऊ, म्हणजे छान सेट होतं दहा मिनिटात. थंड करून घेतलेलं आहे तर एकदम छान असं थंड झालेलं आहे आणि बिलकुल हाताला चिपकलं जात नाही आहे. आता आपण वड्या कट करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही शेपमध्ये या वड्या कट करून घेऊ शकता. आपल्या वड्या एकदम छान झालेल्या आहेत, बिलकुल बेसन चाकूला चिपकलं जात नाही आहे. मी वड्या कट करून घेतल्या आहेत. आपली वडी एकदम छान अशी बनली जाते या टाईपमध्ये. हे पहा, खूप छान अशी बनली आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी आणि एकदम टेस्टी बनते आणि तोंडात विरघळणारी एकदम छान अशी स्पंजी एकदम छान वडी तयार आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने वड्या. मी बाकीच्या वड्या पण काढून घेते. मी बाकीच्या वड्या पण काढून घेते. हे पहा, खूप छान अशा बनल्या जातात. हे पहा, आपल्या वड्या एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत. दिसायला पण खूप छान दिसतात आणि तेवढ्याच टेस्टी बनतात. या लहान मुलांना पण आवडतात, मोठ्यांना पण आवडतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने थापीव वड्या आणि एकदम सोप्या पद्धतीने हाताला चटका न बसता आपण या वड्या बनवल्या आहेत. तर तुम्ही पण नक्कीच या टाईपने बनवा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.